रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती या सर्व गाभण शेळ्या मित्रांनो अवेलेबल आहेत. बघू शकता काय माप आहे जबरदस्त. ही शेळीसुद्धा गाभण आहे. या सर्व जी शेळी दिसत आहे याच्यात गाभण आहे आणि 2-3 दुधाच्या शेळ्या मी तुम्हाला दाखवतो. गाभण शेळ्या ह्या तोलावरच्या आहे, 15-20 दिवसात येणाऱ्या, काही ताज्या जणणाऱ्या शेळ्या आहेत मित्रांनो. आता बघू शकता या शेळ्या बघून घ्या. सर्व शेळ्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती तुम्हाला हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिसायला भेटतील. काही पहिल्या दुसऱ्या वेताच्याच पाठी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला 5-10 वर्ष बाजार बघायचं काम नाही. आता ह्या ज्या शेळ्या बघू शकता तुम्ही, आता हे बघा, 1 नंबरची जी शेळी आहे ही गाभण आहे. ही 2 नंबरची शेळी वेली मित्रांनो, ताजी गाडीमध्ये बघू शकता, दूध भरपूर आहे, पिल्लू आहे हिच्या खाली एक. त्याच्यानंतर ही होंडी, हिच्या खाली एक पिल्लू आहे. ह्या 2 शेळ्या दुधाच्या आहे मित्रांनो, थोड्या दुबळ्या दिसतील कारण ताज्या जाणल्या त्या. त्याच्यानंतर ही लाल होंडी एक गाभण, त्याच्यानंतर ही एक होंडी गाभण. तुम्हाला काशी वगैरे दावतोच मी त्याच्या, बघू शकता शेळ्या. हे बघा, ही आत्ता ताजी जनली ना, पाट बोकड दिला मित्रांनो इतक्यात, दुसऱ्या वेताचीच पाट आहे. आणि त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. शेळ्या कडापासून घ्या, कडापासून. हां घ्या घ्या, इकडून फिरली. हां हां, तुमचा फोटो घ्यायचा बघा आमचे दाजी वा घ्या, कास बीस दाखवा. याला म्हणत्या पोळी. बघा मित्रांनो, 8 दिवसाच्या आत येऊन जाईन ही शेळी. त्याच्यानंतर ही ताजी वेली बघू शकता, पिल्लू आहे, 2 पिल्लू होते, एकच भेटलं मित्रांनो आपल्याला, बोकडा दिला, पाठ ठेवली. हे बघा, हिच्या खाली एक पिल्लू दिलेलं आहे आपल्याला. दुधाच्या गाभण जशा पाहिजे तशा. हे बघा, इथं गाभण आहे, तोलावर आलेली पाठी. टाईम घेईन थोडा पण येऊन जाईन. हे बघा, हिला टाईम आहे दर्शिक महिनाभर. त्याच्यानंतर ही थोडीशी कच्ची आहे, येऊन जाईन 15-20 दिवसात, महिन्यात. हे बघा, एक महिन्याच्या आत सगळ्या शेळ्या. हे बघा, ही शेळी बी मला कच्ची वाटली होती पण आता येऊन गेली लगेच. पाठ बोकड दिला मित्रांनो, ताजी जनलेली, पिल्लं बिल्लं पाजून मोकळे. हे बघा, ही पाठ बी तोलावर आलेल्या शेळ्या आहे मित्रांनो सर्वच्या सर्व. अशा लक्षात नाही आल्या तर समोर समोर येऊन बघणे. रेट वगैरे तुम्हाला सांगतो मी. हे बघा, ही एक तोलावर आलेली मोरी. नंतर महिन्याभराच्या आत येणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो सगळ्या.
उलट्या हे जेवढ्या लेट बकरी जनली ना गाडीमधली तेवढं फायद्याचं राहतं.
हे बघा,
म्हणजे आता ही बकरीला 2-3 दिवस थोडं गाडीमधलं हिंदळा ते व्हायला राहतं. हिची जेव्हा बैठक होईल ना मग ती बकरी जनली पाहिजे, मग ती दूध बीध चांगलं सोडी.
ही थोडी कच्ची आहे मित्रांनो, पण फिक्स गाभण आहे, त्याच्यात काही विषय नाही. आणि ही एक गाभण आहे, बघू शकता, काच दाखायचं काही काम नाही, ती आहे गाभण.
या सर्व शेळ्या मित्रांनो, किती शेळ्या? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12, 13, 14, 15 शेळ्या मित्रांनो दावणीला आहे. 15मधल्या 3 शेळ्या ह्या दुधाच्या आहेत, बाकी सर्व शेळ्या ह्या गाभणी आहेत. पट्टी घेतली तर पट्टीच्या हिशोबानं पैसे होतील. जर कोणी 20 शेळ्यांच्या वरती शेळ्या घेतल्या तर 16-17 हजार रुपयांना शेळ्या भेटून जातील मित्रांनो तुम्हाला. या गाडीमधल्या पूर्ण 70 शेळ्या आहेत, 40 शेळ्या गाभण आणि 30 शेळ्या ह्या दुधाच्या आहेत. ज्याला जशा घ्यायच्या तशा समोर समोर किंमत कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तुम्ही या शेळ्या खरेदी करण्यासाठी हे बघू शकता माप, बघा माप. चालवा काका त्यांना. सिंगल शेळीचा वेगळा दाम होईल मित्रांनो. मी पट्टीचा हिशोब सांगितला तुम्हाला. शेळ्या बघून घ्या की त्या मापाच्या आहे. गोळक्यामध्ये शेळी लक्षात येत नाही, पण जेव्हा आपण सिंगल करतो त्यावेळेला शेळी लक्षात येते. हे बघा माप, दुसऱ्याच वेताची पाट आहे मित्रांनो आता ही.
गाडीत काय आलं?
हे बघा, ही बी दुसऱ्याच वेताची पाट आहे. या सर्व शेळ्या मित्रांनो इथून पुढे ज्या दिसतील या सगळ्या दुसऱ्या आणि पहिल्या वेताच्या शेळ्या आहे. हे बघा, ही दुसऱ्या वेताची शेळी. त्याच्यानंतर हे बघा, ही पहिलं रुची, पहिलं रुच पाट बघा, माप, आहा, कानं बिनं एक नंबर जाणायला येईल मित्रांनो. 8 दिवसाच्या आत जाणून जाईल. ह्या शेळ्या काल सकाळपासून बुक्या आहेत मित्रांनो गाडीमध्ये. आता गाडी उतरली म्हटलं व्हिडिओ बनवून घेऊ, पुन्हा वेळ भेटत नाही. बघा, ही आत्ता जनली मित्रांनो ताजी, इतक्यात अर्धा तास बी नाही झाला अजून.
ही बरं.
फाट बोकड दिला. हे बघा होंडा माप बघा, दुसऱ्या वेताची, पहिल्या वेता, दुसऱ्या वेतातलीच आहे पाट, एक नंबर. त्याच्यानंतर ही एक बहिणी बहिणीची मित्रांनो, थोडी कच्ची आहे ती, 15 दिवसानं एक महिन्याभरामध्ये,
ते आता 15 दिवसामध्ये एकदम उतरून लागत.
महिन्या 15 दिवसात पूर्ण शेळ्या ह्या जाणणाऱ्या आहेत.
वांड्या वांड्या कधी 10 वांड्या निघतील सगळ्या चांगल्या.
हे बघा, ही एक होंडी बिगर शिंगाच्या शेळ्या क्वालिटीच्या आहे मित्रांनो अख्ख्या गाडीमध्ये. हे बघा काय कास आणि दूध, पहिलं रुच वेताची पाठ आहे मित्रांनो.
ही चांगली बकरू येईल एक.
दूध बघू शकता तुम्ही, एका टायमाला 0.75 लिटर 1 लिटर दूध चालेल एवढी शेळी. त्यानंतर मोरी बघा काय दूध आहे, ठेका बघा तिचा, गाला बिला एक नंबर. आणि त्याच्यानंतर हे बघा, पहिल्याच वेताची प्युअर गोलवाडी भावनगरची अंगठी. या सर्व शेळ्या खरेदी करण्यासाठी तुम्ही रंधे भैय्या शेळीपालन फार्म खाली नंबर दिलेला आहे, याच्यावर संपर्क करू शकता. बाकी दुधाच्या शेळ्यासुद्धा आहे, टॉपच्या दुधाच्या शेळ्या गाडीमध्ये आलेल्या आहेत. चालेल मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.